नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aai and baby care Marathi, जो आपला आवडतीचा चॅनल आहे. त्याच्या आधीच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल धन्यवाद. म्हणून आज आपण घेऊन आलो आहोत नवा व्हिडिओ, जे बाळाची वाढ प्रेग्नन्सीमध्ये मंथ बाय मंथ कशी होते हे सांगणार आहे आणि तुमच्या शरीरात कोणते बदल होतात हे आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ आहे खास पहिल्यांदा गर्भवती असणाऱ्या मातांसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ स्टेप बाय स्टेप किंवा पूर्ण पाहावा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित जाणून घेता येणार आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला काही शंका वाटली तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर पाहूयात पहिल्या महिन्याची वाढ किंवा जे काही पहिल्या महिन्यात तुम्हाला जाणवतं. सर्वात पहिल्यांदा फर्टिलायझेशनची प्रोसेस होते आणि तिथून एम्ब्रियो तयार होतो. एम्ब्रियो म्हणजेच भ्रूण, भ्रूण म्हणजेच जे छोटंसं बाळ तुमच्या पोटामध्ये वाढत आहे. बाळाची जी बेसिक सेल स्ट्रक्चर आहे ते वाढायला सुरुवात होते. याच्यामध्ये लक्षणं काय असतात तर तुम्हाला थोडासा थकवा जाणवतो, मूड स्विंग्स होतात. मूड स्विंग्स म्हणजे काय, अचानक तुम्हाला एखादी गोष्ट खूप इमोशनल करून जाते किंवा एखाद्या गोष्टीचं खूप कौतुक वाटू शकतं, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला चालू होतात. यावेळी काय करायचंय तर पहिल्यांदा तुम्ही डॉक्टरांची भेट घ्यायची आहे किंवा डॉक्टरांची भेट घेण्याआधी तुम्हाला ज्या प्रेग्नन्सी स्ट्रीप असतात त्याच्यावरती तुम्हाला चेक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला फॉलिक ॲसिड सुरू करण्यात येईल. फॉलिक ॲसिड म्हणजे त्याचे सप्लिमेंट असतात, गोळ्या असतात, त्या तुम्हाला घेता येतील. त्यावेळी तुम्हाला तणाव कमी ठेवायचा आहे, म्हणजे डोकं शांत ठेवायचं आहे, जेणेकरून आपला आणि आपल्या बाळाचा विकास व्यवस्थित होईल. आणि जी काही थोडीशी एक्सरसाइज असेल, हलकं स्ट्रेचिंग असेल किंवा हलका व्यायाम असेल, हे तुम्ही करू शकता. आता येतो सेकंड मंथ, म्हणजेच दुसरा महिना. दुसऱ्या महिन्यामध्ये आपलं जे बाळ आहे किंवा जे भ्रूण आहे त्याची हार्टबीट डिटेक्ट होते किंवा हार्टबीट आपल्याला ऐकू यायला चालू होते, ते म्हणजे उपकरणांद्वारे. त्याचं फेस म्हणजे चेहरा, हात, जे छोटे छोटे हात असतील, त्याचे बोटं असतील किंवा त्याचे जे पाय असतील हे बनायला चालू होतात. यावेळी तुम्हाला काय जाणवतं तर मॉर्निंग सिकनेस. मॉर्निंग सिकनेसचा अर्थ काय तर सकाळी उठल्यानंतर चक्कर येणे, मळमळ जाणवणे या गोष्टी होऊ शकतात.
यावेळी तुम्ही काय करायचंय तर सकाळी उठल्यानंतर ग्लासभर कोमट पाणी पिऊन लवकर नाश्ता करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला मॉर्निंग सिकनेस जास्त होणार नाही. Small frequent meals. Small frequent meals म्हणजे काय, तर थोड्या थोड्या वेळानं काही ना काहीतरी खात राहायचं, जास्त एकदम खायचं नाहीये. त्यानंतर हायड्रेशन. हायड्रेशन म्हणजे काय, तर दिवसाला तीन ते चार लिटर पाणी तुम्ही घ्यायचं आहे. जसं तुम्हाला जाईल तसं थोडं थोडं का होईना पाणी तुम्ही भरपूर प्यायचं आहे. Avoid the raw or uncooked foods. Avoid करा म्हणजे काय, टाळायचं आहे. तर जे कच्च्या भाज्या असतील किंवा कच्चं एखादा अंडा असेल, तुम्ही जर तुम्हाला खायची सवय असेल तर ते सगळं तुम्ही काय करायचं आहे तर टाळायचं आहे. तिसरा महिना म्हणजेच थर्ड मंथ. मेजर ऑर्गन्स इथे तुम्हाला तुमच्या बाळाचे तयार व्हायला चालू होतात. मेजर ऑर्गन्स म्हणजेच हात असतील, पाय असतील, ते त्याचे विकास व्हायला तिथं चालू होतो. तुमचं जे बेबी बंप आहे किंवा तुमचं जे पोट आहे ते नोटिसेबल होतं, म्हणजेच दिसायला चालू होतं. हळूहळू हे मोठं होताना दिसतंय. मूड स्विंग्स चालूच राहतात, म्हणजे जे तुमचे इमोशनल किंवा जे काही कौतुक एखाद्या गोष्टीचं करण्याचं जे काही वातावरण आहे ते चालूच राहणार आहे. त्यानंतर येतं म्हणजेच तिथे तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही बॅलन्स्ड डाएट ठेवायचं आहे. बॅलन्स्ड डाएट म्हणजे काय, ठराविक वेळेला ठराविक जेवण तुम्ही करायचं आहे. जर तुम्ही बॅलन्स्ड डाएट नाही ठेवला तर तुम्हाला उलटीचा, मळमळीचा जास्त त्रास जाणवू शकतो किंवा सिकनेस जास्त जाणवू शकतो. Light walking and prenatal yoga. थोडंसं चालणं, जे की तुम्ही जेवणानंतर चालू शकता किंवा सकाळी लवकर मॉर्निंग वॉक घेऊ शकता. आणि जो काही योगा आहे जो गर्भवतींसाठी सुचवला जातो, यूट्यूबला वगैरे त्याचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात, त्या गोष्टी तुम्ही करायला हव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर चेकअप. डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करून यायचं आहे. त्यांनी ज्या गोळ्या देतील त्या तुम्ही वेळेवरती घ्यायच्या आहेत किंवा ज्या काही प्रोटीनच्या पावडर्स देतील ते तुम्ही घ्यायचे आहेत. वेळोवेळी चेकअप केल्यानंतर तुमचे जे काही लॅब रिपोर्ट्स असतील, लॅब रिपोर्ट्सच्या ना नावाने किंवा लॅब रिपोर्ट्स घेतल्यानंतर त्याच्यावरून जे काही तुम्हाला सुचवले जातील ते सप्लिमेंट्स तुम्ही घ्यायचे आहेत. <clears throat> आता येतात चौथा ते सहावा महिना म्हणजेच तेरा ते चोवीस आठवड्याचा काळ. इथे तुमचं जे बाळ आहे ते हळूहळू हलायला चालू होतं, म्हणजेच तुम्हाला बाळाची हालचाल पोटामध्ये जाणवते. इथेच जेंडर कळतं किंवा तो मुलगा आहे की मुलगी हे तिथं सांगण्यात येतं. त्यानंतर येतं ते energy returns to the mother, म्हणजेच बाळाचा जर काही त्रास होत असेल तर त्याला आईकडून पोषण मिळतं आणि जर आईला काही त्रास होत असेल तर त्याला बाळाकडून पोषण मिळतं. यावेळी कसं राहायचं आहे किंवा काय खायचं आहे तर प्रोटीन रिच डाएट तुम्ही घ्यायचं आहे. ज्या काही डाळ्या अस-, डाळी असतील किंवा अंडी असतील, जर तुम्ही मांसाहार करत असाल तर, तर त्याच्यामध्ये जे काही प्रोटीन असेल ते तुम्ही घ्यायचं आहे किंवा प्रोटीन रिच फूड तुम्ही खायचं आहे. त्यानंतर कॅल्शियम अँड आयर्न सप्लिमेंट्स, तुम्ही डॉक्टरांकडे चेकअपला ज्यावेळी जाल त्यावेळी तुम्हाला गोळ्या देतील ज्या आयर्न आणि कॅल्शियमच्या असतील, त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. कारण फक्त जे जेवण तुम्ही जेवता ते फक्त तुमच्यापुरतं पुरेसं आहे, परंतु तुमचे जे बाळ आहे त्याला कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. त्याची वाढ किंवा विकास होण्यासाठी या गोष्टी लागणार आहेत. म्हणून त्या सप्लिमेंट्स ज्या आहेत त्या तुम्ही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला डिलिव्हरीमध्ये त्रास होणार नाही. आणि तुमचं जे क्लोथिंग असेल, क्लोथिंग म्हणजे काय, तुमचे जे कपडे असणार आहेत जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतील तेच घाला. विनाकारण जे काही टाईट कपडे असतील किंवा अंगाला रुतणारे कपडे असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कम्फर्टेबल वाटणार नाही असे कपडे घालणं टाळावं. त्यानंतर येतं सेवन टू नाईन मंथ, म्हणजेच सातवा ते नववा महिना, म्हणजेच पंचवीस ते चाळीस या आठवड्यांचा काळ. इथं तुमच्या बाळाची वाढ खूप जोरात व्हायला चालू होते. म्हणजेच आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी सुद्धा अशी पद्धत आहे की आपल्याकडे डोहाळ जेवण घेतलं जातं. डोहाळ जेवण म्हणजेच काय, तर तिथे वेगवेगळे पदार्थ मुलीला किंवा त्या बाळंतीण, अ, सॉरी गर्भवती बाईला दिले जातात, कारण तिची आणि बाळाची वाढ आता चांगल्या प्रकारे किंवा जोरात चालू झालेली असते. त्यामुळे काय केलं जातं तर भरपूर पदार्थ किंवा वेगवेगळ्या पदार्थ तिला दिले जातात. इथं जे काही बाळ आहे त्याची हालचाल ही जोरात जाणवायला चालू होते. त्याच्या जे किक्स असतील किंवा आपण म्हणतो की बाळ पोटात लाथा मारते, ते खूप जोरात चालू होतं. आणि जे काही कॉन्ट्रॅक्शन्स असतील म्हणजे अचानक पोट दुखायला लागणं, तटतटल्यासारखे वागणे किंवा जड होणे ह्या गोष्टी दिसून येतात. तर इथं काय करायचं आहे तर बाळाच्या हालचालीवरती आपण लक्ष ठेवायचं आहे. अचानकपणे जर जास्त दुखायला लागलं किंवा बाळाची हालचाल जास्त झाली तर डॉक्टरांकडे तुम्ही जायचं आहे. त्यानंतर तुमची जी हॉस्पिटल बॅग आहे म्हणजे डिलिव्हरीसाठी जे तुम्ही जाताना सामान घेणार आहात ते सगळं तुम्ही तयार ठेवायचं आहे. जर तुम्हाला डिलिव्हरी बॅगविषयी किंवा हॉस्पिटल बॅगविषयी माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये हॉस्पिटल बॅग नक्की लिहा.
त्यानंतर तुम्ही पुरेसा आराम आणि पुरेसं पाणी घ्यायचं आहे. तुमच्या शरीराला आता हायड्रेशनचीच म्हणजेच पाण्याची भरपूर गरज आहे. तुम्ही एक नसून दोन आहात, त्यामुळे पाणी हे भरपूर तुम्हाला लागणार आहे, म्हणून तुम्ही पाणी भरपूर प्यायचं आहे. तर आजची ही बाळाची मंथ बाय मंथ जी काही वाढ आहे किंवा त्याची माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ही सर्व माहिती जनरल अवेअरनेससाठी आहे. कृपया जर तुम्हाला काही त्रास जाणवला तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपला व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, बाकीच्यांना शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.